नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री एकनाथ शिंदे हे ज्या पद्धतीनं इंग्रजीमध्ये एक शब्द आहे हेड ऑन, ते भारतीय जनता पार्टीला आणि आत्ता तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पण त्यांनी काही महत्त्वाची वाक्य उच्चारली आहेत. चीफ मिनिस्टर म्हटलं की सोन्याची शिंगे येतात, मीच CM आहे आणि जनतेचा मी common man आहे. नागरिकांनी चीफ मिनिस्टर म्हटल्यावर थोडीच सोन्याची शिंगे येतात. मी CM अर्थात नागरिकांच्या मनातला common man आहे, हे ते काल नाशिकमध्ये बोलत होते. माझ्याकडं DCM पद असलं तरी नागरिक डेडिकेटेड टू common man असल्याचं बोलतात, असं त्यांनी म्हटलंय. ते काल नाशिक जिल्ह्यातल्या भगूर इथे बोलत होते आणि सगळ्यांच्या लक्षात येत आहे की हा त्यांचा टोला श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगूरमध्ये त्यांची सभा झाली. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं त्यांनी आवर्जून सांगितलं. समृद्धी महामार्ग, STमध्ये महिलांना 50% सूट कशी दिली हे सांगितलं आणि पुढं ते म्हणाले की नगर परिषदेला निधी देणारं खातं माझ्याकडे आहे हे लक्षात ठेवा. मी ऑपरेशन करतो तेव्हा समोरच्यालाही कळत नाही. खासदार श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत, मी डॉक्टर नसलो तरी छोटं मोठं ऑपरेशन करतो, पण मी जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा समोरच्याला काही कळत नाही. आणि पुढं ते असं म्हणाले की सत्तेसाठी काही जण वारंवार सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. आणि त्याचबरोबर कारण स्थानिक पातळीवरती भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा अशी ती युती झालेली दिसते आहे. 25 मिनिटाचं भाषण आहे आणि त्याचबरोबर ते असं म्हणाले की मी माणसं कमवतो त्यामुळे आम्ही त्याचा फारसा फरक पडत नाही. काय आहे, एकतर त्यांनी भाजपला ते रावण आहे तसं म्हटलं. बरं, काय संदर्भ होता तर माणसाला गर्व आला की माणूस रावणासारखा वागतो आणि त्याचा पुढं संदर्भ काय असतो माहिती आहे आपल्याला की रावणाचा गर्व कोणी खाली केला, तो रामाने केला. कसा खाली केला तर लंकेचं दहन करून केला. पुढं हाच धागा देवेंद्र फडणवीसांनी पकडला आणि ते म्हणाले की आम्ही रावण नाही आहोत, आम्ही लंकेचं दहन करणार आहोत. लंकेचं दहन कुणी केलं? हनुमंतानी केलं. तर हे जे काही राजकारण सुरू आहे त्याच्यातनं ही खदखद, मी पुन्हा एकदा सांगतो की ही खदखद वाढत जाणार. मागं श्रीमती पंकजा मुंडे एकदाच म्हणाल्या होत्या की नाही, त्याच्याबद्दल पण बराच चर्चा झाली की मीच जनतेच्या मनातली CM आहे. बरं, असं आहे की एकनाथ शिंदेंनी सातत्यानं CM किंवा DCM ह्या नावाला कॉईन केलं आहे. CM म्हणजे common man. हे का केलं हे जाणीवपूर्वक ते करतात, कारण जनतेच्या मनामध्ये असलेला नेता कोण, तर त्याला पदाचं महत्त्व नाही आहे, तो कायम लोकांसाठी काम करत असतो. बरं, लाडक्या बहीण योजनेचं पूर्ण क्रेडिट ज्या वेळेला तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेत आहेत असं लक्षात आलं की देवाभाऊ ही कॉन्सेप्ट आली, मग लाखोच्या संख्येनं राख्या पाठवणं आलं. त्यानंतर आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीसाठी कसं काम करतो हे सांगण्यासाठी मोठ्या प्रमाणात फॉर्म भरून घेणं आलं. त्यामुळं ताण कुठे दिसतंय बघा की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये जेवढ्या योजना आल्या त्यातल्या त्यात प्रॉमिनंट योजना कुठली होती तर ती होती लाडकी बहीण योजना. ती योजनेचं क्रेडिट आजही कोणाला सोडायचं नाही आहे. आणि त्याची सुरुवात पण आता ह्या प्रचाराची सुरुवात पण एकनाथ शिंदे यांनीच केली. ते काय म्हणाले, बाकी काही हो परंतु मी एकनाथ शिंदे असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. त्याच्यावरती दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीसांनी प्रतिवाद केला की मी इथे आहे तोपर्यंत, देवेंद्र फडणवीस जोपर्यंत मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. तिकडे अजित पवार सांगतात की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहेत. हा जो सत्ता संघर्ष आहे ना, त्या सत्ता संघर्षामध्ये एकच गोष्ट कॉमन आहे आणि ती आहे पैसे, लोकांना दिलेले पैसे आणि त्यायोगे होत असलेले राजकारण. आणि म्हणूनच प्रत्येकाला असं सांगायचं आहे की मी माझ्या आणि माझ्या काळात झालेल्या ह्या सगळ्या योजना, त्यातनं हा ताण वाढत चालला आहे. आता सगळ्यांना माहिती आहे की आपल्या काळामध्ये आणलेल्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातूनच हे सरकार महायुतीचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्डेट घेऊन सत्तेवरती आलं असं एकनाथ शिंदे यांना वाटतं. तो संपूर्ण काळ जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी आझाद मैदानावरती झाला त्याचे 8 दिवस मी मुंबईत पूर्ण कव्हरेज करत होतो. अत्यंत मधले मधले सगळे संदर्भ मी जोडून सांगितले तेव्हा महाराष्ट्राला शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत त्यांच्या हे लक्षात आणून दिलं गेलं नाही की तुम्ही सत्तेच्या बाहेर राहिलात तर तुमच्याच पक्षातले तुमचे सहकारी तुमचं ऐकतील की नाही, आणि त्याशिवाय जर सत्तेचं कोणतं पद तुमच्याकडं नसेल तर तुम्ही काय कारभार करणार, हे त्यांना मनोमन पटेपर्यंत एकनाथ शिंदे हे काही मंत्रिमंडळामध्ये येऊन शपथविधी घ्यायला तयार नव्हते. ज्या पद्धतीचा त्यांचा शपथविधी तिथे आझाद मैदानावरती झाला तोही इंटरेस्टिंग प्रसंग आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव, बरं पुढं त्या भावाची खूप चर्चा झाली, एकनाथ शिंदे हसतात की नाही याची चर्चा झाली. आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना टोला मारला की आता माध्यमं त्याच्यावरती PhD करतील वगैरे. हे तेव्हापासून ते मीच जनतेच्या मनातला CM आहे हे सांगण्यापर्यंत काय आहे, Eknath Shinde is not happy. त्यांना आनंद झालेला नाही आहे, ते मनापासून ह्या सरकारमध्ये सहभागी नाही आहेत. त्यांना असं वाटतं की आपल्यामुळे हे सरकार आले, जर ड्यू त्यांना मिळायला पाहिजे होतं ते मिळालेलं नाही आहे. बरं, असा काही शब्द अमित शहा यांनी त्यांना दिलेला नव्हता की जर सरकार परत आलं तर सत्तेवरती आम्ही तुम्हालाच मुख्यमंत्री करू. उलट झालं असं की ज्या पद्धतीचं संख्याबळ भारतीय जनता पार्टीकडं आलं त्यानंतर सगळेजण हा प्रश्न करायला लागले की एवढ्या संख्याबळानंतर जर दुसऱ्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला, कारण त्याची उदाहरणं दिली ती बिहारची, तर मग ह्या सत्तेला काय अर्थ आहे? या सत्तेमध्ये आपण सहभागी असायला पाहिजे. आणि मग हळूहळू ते नेरेटिव्ह बिल्ट झालं. तिघांची एक संयुक्त पत्रकार परिषद झाली राजभवनामध्ये. त्या पत्रकार परिषदेला मी उपस्थित होतो. एका बाजूला श्री अजित पवार, दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि मध्ये मुख्यमंत्री. तर हा जो एकनाथ शिंदेंचा प्रॉस्पेक्ट कुणी कमी केला असेल तर तो अजित पवारांनी केला. अजित पवारांनी माध्यमांना जे प्रश्न विचारले होते त्याला उत्तर देताना म्हणाले की ह्यांचं माहीत नाही, पण मी उपमुख्यमंत्री व्हायला तयार आहे. आणि त्यानंतर जो हास्य कल्लोळ उठला त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंनी म्हटलं की नाही नाही, त्यांना फार घाई झालेली आहे. तो जो प्रॉस्पेक्ट अजित पवारांनी कमी केला तेव्हापासून जे त्यांचं न्यूसेन्स व्हॅल्यू किंवा त्यांचं जे मूल्य असतं ते मूल्य कमी करण्याची एकही कसर देवेंद्र फडणवीस यांनी सोडलेली नाही असं एकनाथ शिंदे यांच्या गटाला वाटतं. आता कालच बघा ना, संजय शिरसाट यांच्या खात्याची सिडको अंतर्गत असलेली चौकशी बावीसकराच्या जमीन प्रकरणामध्ये करण्यासाठी नवीन चौकशी समिती गठीत झाली. भले त्याला सुप्रीम कोर्टाचा संदर्भ आहे, पण ते प्रकरण कुणी आणलं होतं बाहेर तर ते रोहित पवारांनी. फ्रॉम that म्हणजे पहिल्या दिवशी शपथ घेतल्यापासूनच्या पुढच्या 8 दिवसामध्ये भरत गोगावले, प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे यांच्या खात्याच्या चौकशीपासून ते संजय शिरसाटांच्या खात्याच्या चौकशीपर्यंत अशी माळ लागलेली आहे, रांग लागलेली आहे. त्या रांगेमध्ये आणि अर्थात ह्या सगळ्या मंत्र्यांना कुणी असं म्हणणार नाही की त्यांचा कारभार स्वच्छ होता. त्यांनी ज्या पद्धतीचा कारभार केला, माझ्या मते एकनाथ शिंदे यांच्या काळामधलं ॲडमिनिस्ट्रेशन हे खरोखर विचार करायला लावण्यासारखं ॲडमिनिस्ट्रेशन होतं. एकनाथ शिंदे यांच्या काळातला महाराष्ट्र आर्थिक दृष्ट्या कुठपर्यंत जाऊन बसला आहे हे खरोखर विचार करायला लावणं होतं. पण दुसरीकडे त्याचीच तुलना जर अजित पवार यांच्या चिरंजीवाच्या व्यवहाराशी केली तर काय दिसतंय? कालच शीतल तेजवानी हायकोर्टामध्ये गेली आणि तिने सरकारलाच नोटिसा बजावल्या. ते 42 कोटी रुपये भरले जाणार की नाही, पार्थ पवारच्या विरोधात खरोखर गुन्हा दाखल होणार की नाही, सगळी वेडकाळू प्रक्रिया आहे. जर दोन उपमुख्यमंत्र्यांची तुलना केली तर अजित पवारांना वेगळा न्याय आणि एकनाथ शिंदे यांच्या गटातल्या मंत्र्यांना वेगळा न्याय, हे असं सगळं व्यापक महाराष्ट्रात घडताना दिसतंय. आणि म्हणून ते जे एक वाक्य आहे ते लक्षात ठेवा की मी जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा भल्या भल्यांना कळत नाही. तो संदर्भ थोडाच उद्धव ठाकरे यांच्यासाठी आहे का? उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातलं ऑपरेशन करून झालेलं आहे. त्या ऑपरेशननंतर उद्धव ठाकरे यांच्या राजकीय पक्षाचं जे काही व्हायचं ते महाराष्ट्र बघतोय. आता हा संदेश असलाच तर तो भारतीय जनता पार्टीसाठी आहे. लाडकी बहीण योजना माझ्यामुळं, मी असेपर्यंत ती लाडकी बहीण योजना चालणार. तुम्ही रावण आहात, तुम्हाला अहंकार झालेला आहे आणि इकडे मुख्यमंत्री पद आल्यानंतर डोक्याला शिंग फुटतात आणि मीच जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. हे पाच सहाच महत्त्वाचे वाक्य मी तुम्हाला सांगितले. आता तुम्ही असं म्हणाल ह्याचा शेवट काय? इतक्यात काही होणार नाही. एकनाथ शिंदे यांच्यासमोरचे पर्याय खूप कमी आहेत. एकनाथ शिंदेंना हा जो काही त्यांना वाटतो तसा अपमान सहन करत राहावा लागेल. एका योग्य संधीची त्यांना वाट बघत राहावी लागेल, कारण महाराष्ट्रातले आकडेच असे आहेत की भारतीय जनता पार्टीला सोडून महाराष्ट्रातलं राजकारण हे पुढं होणार नाही, होऊ शकत नाही.
फार मोठा काही सिग्निफिकंट सामाजिक कुठं मोठा बदल झाला तरच त्याच्यामध्ये बदल होईल आणि मग जे एकनाथ शिंदेना वाटतं त्याप्रमाणे मुख्यमंत्री पदाची चाहूल संधी त्यांना पुन्हा मिळू शकते. तोपर्यंत ते असं सांगत राहणार जनतेला की मीच जनतेच्या मनातला CM आहे. थांबूया.